खासदार विनायक राऊत यांनी भाजपवाल्यांवर केलेला आरोप आणि त्यासंदर्भातील पोस्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करण्यात शिवसेनेची मंडळी आघाडीवर होती. महिला जिल्हाप्रमुख जान्हवी सावंत यांनी अनेक ग्रुपवर ही पोस्ट व्हायरल केली आहे. त्यामुळे सर्वात आधी त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी अशी धमक खासदार विनायक राऊत दाखवणार आहेत का, असा प्रश्न स्वाभिमानच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रणिता पाताडे यांनी आज उपस्थित केला. तर शिवसेना भाजपमध्ये भांडणे लावण्यात स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांना मुळीच रस नाही, त्यांची भांडणे आधीच जगजाहीर झाली आहेत. प्रसिद्धी मिळवण्यात खासदार विनायक राऊत स्वाभिमान पक्ष आणि राणे कुटुंबावर आरोप करत आहेत, त्यांचा आम्ही निषेध करतोय, असे प्रतिपादन स्वाभिमानच्या सावंतवाडी विभाग जिल्हाध्यक्षा संध्या तेरसे यांनी केले. येथील स्वाभिमानच्या पक्ष कार्यालयात पत्रकार परिषद झाली. यात खासदार विनायक राऊत यांनी केलेल्या आरोपांचा समाचार स्वाभिमान महिला जिल्हाध्यक्ष प्रणिता पाताडे, संध्या तेरसे यांनी घेतला. यावेळी तालुकाध्यक्षा स्वाती राणे, शहराध्यक्षा संजीवनी पवार, कणकवली नगरसेविका मेघा गांगण, कुडाळ नगरसेविका संध्या तेरसे, सरोज जाधव, कुडाळ उपनगराध्यक्ष सायली मांजरेकर यांच्यासह साक्षी सावंत, भाग्यलक्ष्मी साटम, हेलन कांबळी आदी पदाधिकारी उपस्थित होत्या.
शिवसेनेचे कोकणातले खासदार विनायक राऊत यांची आज एक पत्रकार परिषद आम्ही पाहिली. त्यात त्यांच्याविषयी जे काही स्टेटमेंट व्हायरल झालेलं होतं, कोकणातले नालायक भाजपवाले विकले गेलेत अशा प्रकारचं, त्या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांना एक निवेदन दिलंय आणि त्यात त्यांनी असं म्हटलंय, ज्यांनी कोणी ही पोस्ट व्हायरल केली आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तर आमच्या हाती असे पुरावे आलेत, म्हणजे व्हॉट्सॲपला असून देत किंवा अशा तऱ्हेचं आमच्याकडे स्टेटमेंट आलेले आहेत. त्यांच्याच पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा जान्हवी सावंत यांनी सगळ्या ग्रुपवरती ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. मग आमचा त्यांना असा सवाल आहे की तुम्ही तुमच्या महिला जिल्हाध्यक्षांवरती कारवाई करणार काय? आजपर्यंत असं बघितलंय आपण सगळ्यांनी की हे सेनेवाले प्रत्येक वेळी भाजपाचा उपयोग करून घेतात. साठ वर जवळजवळ साडेचार वर्ष यांनी त्यांच्याबरोबर भांडण्यात घालवलीत आणि निवडणुका आल्या की मग भाजपशी हातमिळवणी करतात. आज असंच त्यांनी शेवटच्या क्षणी केलेलं आहे. आज कित्येक दिवस आज भांडण्यात घालवलेत आणि शेवटच्या क्षणी आज ते म्हणतात की आम्ही आज सेना भाजपवाले एकत्रित निवडणुका लढवणार आहोत. प्रत्येक वेळी कसं होतंय की भाजपवरती टीका करून किंवा इतर कोणावरती टीका करून त्यांना पब्लिसिटी मिळत नाहीये. ती पब्लिसिटी त्यांनाही स्वाभिमान पक्षावरती टीका केली किंवा नारायण राणे कुटुंब त्यांच्या कुटुंबातल्या कोणाही एका सदस्यावरती त्यांनी कोणत्याही प्रकारची टीका केली की त्यांना जी सवंग प्रसिद्धी हवी असते ती मिळत असते. त्यामुळे शेवटचा पर्याय त्यांनी आज अवलंबलेला दिसतोय की स्वाभिमानवरती टीका ते करताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे आज आमच्या राणे कुटुंबावरती टीका करताना दिसत आहेत, त्याचा आम्ही या ठिकाणी सगळेजण जाहीर निषेध करतोय.
सेना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज पसरवण्याचा स्वाभिमान प्रयत्न करत आहे आणि मला इथे नमूद करावंसं वाटतं की आपल्या प पत्रक प्रसारमाध्यमांमधूनच दोनच दिवसापूर्वी सगळीकडनं जाहीर झालंय की भाजप कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे सिंधुदुर्गातले नेते असतील त्यांचा जाहीर विरोध आहे राऊत साहेबांना. त्याच्यामुळे आम्ही स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी काही करायची आवश्यकता नाही आहे. हा त्यांचा गैरसमज झालेला आहे, तो त्यांनी मनातनं काढून टाकावा. भाजपचे कार्यकर्तेच सक्षम आहेत, त्यांना जे काय त्यांच्याबद्दल समज झालेले आहेत, राऊत साहेबांना वाटत असेल गैरसमज, पण भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल जो समज झालाय त्याचं त्यांना इलेक्शनच्या या निकालामध्येच काय ते दिसून येईल की नेमका समज काय आहे आणि गैरसमज काय आहे.